Audio Jungle.
Shrigonda येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गोर गरीब व सर्व स्तरातील लोकांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत. प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांचं निलंबन, तर सबरजिस्टर खताळ लाचलुचपतच्या जाळ्यात. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याचे दंडाधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्या कार्यालयात The Conference of Churches of Christ West India या संस्थेच्या मालकीची 27 एकर 12 गुंठे जमीन the Canadian Presbyterian मिशनकरिता खाजगी व्यक्तीच्या नावे मालकी हक्काचे आदेश करण्यात येऊन अनियमितता केले प्रकरणी शासकीय कर्तव्य पार पडत असताना गुणवत्ता व औचित्य न ठेवल्यानं कर्तव्यात कसूर करून महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 मधील नियम 3चे उल्लंघन केले प्रकरणी श्री क्षितिजा वाघमारे, तहसीलदार श्रीगोंदा यांचे निलंबन करण्यात आले आहे. या प्रकरणी श्रीगोंदा तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार अमोल बन यांनी सहकार्य केल्याचा ठपका ठेवत त्यांचे निलंबन केले आहे. या आदेशावर अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचे स्वाक्षरी असून दिनांक 26 मार्च 2025 रोजीचे आदेशानं ही निलंबनाची कारवाई झाली आहे. तसेच याबरोबर दुय्यम निबंधक श्रीगोंदा कार्यालयातील दुय्यम निबंधक तथा सब रजिस्टर सचिन खताळ यांनी दस्त नोंदणी कामी तडजोड अंती 5,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अहमदनगर लाचलुचपत विभागाच्या टीमचे प्रमुख पोलीस निरीक्षक अल्हाट व त्यांच्या पथकानं वैभव मेहता यांच्या फिर्यादीवरून सायंकाळी कारवाई केली. या घटनेप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस व सहकाऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर फटाके फोडत घोषणाबाजी केली. दक्ष टाइम्स 24ला बोलताना टिळक म्हणाले,
संस्थेमध्ये जी काही गोरगरिबांची कष्टकऱ्यांची संस्था मागच्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी काम करत होती.
या संस्थेची जमीन बेकायदेशीरपणे विकणाऱ्या या घोटाळ्याच्या मुख्य आका डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांचं निलंबन महाराष्ट्र सरकारकडून आज करण्यात आलेलं आहे. ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या जमिनीची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर विभागीय आयुक्त सन्माननीय गेडाम साहेब यांच्याकडे देखील पाठपुरावा केला होता आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय महसूल मंत्री यांना देखील आम्ही तक्रारी दिल्या होत्या आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील तक्रारी पाठवल्या होत्या. या सर्व तक्रारीच्या अनुषंगाने आज महाराष्ट्र सरकारने कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर या जमिनीचा जो काही व्यवहार झाला तो व्यवहार पूर्णपणे बेकायदेशीर होता आणि ही जमीन एका मोठ्या गॅम्बलरच्या घशात घालण्याचं काम या ठिकाणी तहसीलदार श्रीगोंदा डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी केलं होतं. त्यांना याच्यामध्ये साथ देण्यासाठी अमोल बन हे जे नायब तहसीलदार आहेत यांनी सुद्धा एक चुकीच्या पद्धतीची ऑर्डर केली होती आणि त्यामुळं या सगळ्या अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई व्हावी, यांचं निलंबन व्हावं यासाठी मागच्या अनेक दिवसांपासून आम्ही आंदोलनं आणि पाठपुरावा करत होतो. आज अखेर डॉक्टर क्षितिजा वाघमारे या ज्या घोटाळ्याच्या मुख्य आका आहेत त्यांचं निलंबन या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर हे निलंबन करण्यासाठी ज्यांनी पाठपुराव्यासाठी आम्हाला मदत केली ते आष्टी पाटोदा या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांनी देखील या विषयामध्ये आम्हाला पाठपुराव्यासाठी मनापासून मदत केली. एवढंच नाही तर राज्याचे महसूल मंत्री यांच्यापर्यंत ते हा विषय घेऊन गेले आणि आज अखेर आम्हाला या विषयामध्ये न्याय मिळालेला आहे. गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची जी काही संस्था आहे ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या संस्थेची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आईला या दुष्कृत्यामध्ये मदत करणारा अमोल बन नावाचा जो काही नायब तहसीलदार आहे त्याचं देखील निलंबन आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि या एवढीच एक महत्वाची घटना देखील या ठिकाणी आम्ही आज घडवून आणलेली आहे, ती म्हणजे या जमिनीची बेकायदेशीरपणे विक्री करणारा आणखीन एक नराधम तो म्हणजे दुय्यम निबंधक खताळ. या खताळवर आज देखील आम्ही अँटी करप्शनचा ट्रॅप केलाय आणि आमचे मित्र वैभव शेठ मेहता यांच्याकडून रोख रक्कम घेण्यामध्ये ते रंगे हात पकडलेले आहेत आणि एकाच दिवशी या कार्यालयातल्या 3 अधिकाऱ्यांच्या विकेट पडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, नायब तहसीलदार अमोल बन आणि त्याचबरोबर दुय्यम निबंधक खताळ यांच्या तिघांवरही आज कारवाई झालेली आहे. दोघं जण निलंबित झाले आहेत आणि अमोल खताळ हा रेड हँड 5,000 रुपये रक्कम घेताना अँटी करप्शनला सापडलेला आहे. श्रीगोंद्यातल्या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना मला निमित्ताने फक्त एवढीच विनंती करायची, आपण जर गोरगरिबांना कष्टकऱ्यांना पिळवून त्यांना फसवणूक करून त्यांचं शोषण करून जर पैसे लुटणार असाल तर श्रीगोंद्यातली सर्वसामान्य जनता तुम्हाला सोडणार नाही. त्या जनतेच्या सोबत आम्ही आहोत, कायदा आहे आणि महाराष्ट्र शासन देखील त्यांच्यासोबत उभं राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.
shrigonda येथे प्रशासनाने केलेल्या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. यापुढील येणाऱ्या अधिकाऱ्यांनी या घटनेची दखल घेऊन लोकसेवक पदास न्याय देऊन जनसामान्यांची सेवा करावी अशी अपेक्षा सर्वसामान्य ठेवून आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, shrigonda.